वसई दुर्गाच्या व्हिडिओला तुमचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्यानंतर त्या किल्ल्यावर नजर ठेवणारा जंजिरा अर्नाळा, फारसा इतिहासात दखल न देणारा पण महत्वाची भूमिका बजावणारा असा आहे. वसई म्हणजे राजधानी होती त्या काळातली. तिच्यावर नजर ठेवण्यासाठी अर्नाळा बेटावर एक दुर्ग बांधण्यात आला. उत्तरेतून सतत परकीय आक्रमणं होत होती. त्यातच गुजरातचा सुलतान महमूद बेगडा याने हे अर्नाळा बेट 1530 मध्ये जिंकून घेतलं. त्यानंतर बराच काळ पोर्तुगीजांच्या ताब्यात असलेला हा दुर्ग 1737 मध्ये पेशव्यांनी जिंकून घेतला. त्याची बांधणी पोर्तुगीज शैलीची होती. तो पेशव्यांनी पुन्हा बांधून पूर्ण केला. आजचा दिवस म्हणूनच इतिहासात महत्वाचा आहे. या बेटावर हा जंजिरा दुर्ग व्हावा ही इच्छा कुणाची आहे हे माहीत नाही, पण इथे वस्ती मात्र होती. अजूनही अर्नाळा बेटावर स्थानिक आगरी समाज राहतो. पावसाळ्यात जेव्हा समुद्र उग्र स्वरूप धारण करतो तेव्हाही हे लोक बेट सोडत नाहीत. या किल्ल्याचं नेमकं ठिकाण सांगायचं तर वैतरणा नदी जिथे समुद्राला मिळते त्या पट्ट्यात हा किल्ला आहे. चौकोनी आकारातला हा दुर्ग जवळपास 10 मीटर उंचीची तटबंदी आहे. आज घडीला किल्ल्यात स्थानिकांची लोकसंख्या वाढल्याने तटबंदी नजीक वस्ती वाढली आहे. जमिनीलगत नसल्याने फारशी वर्दळ गडावर पाहायला मिळत नाही. स्थानिक मच्छीमार पावसाळ्याव्यतिरिक्त दुर्गाच्या बांधकामाचा उपयोग सर्रास मासे सुकवायला करतात. सुमारे 10 मीटर उंचीची अखंड आणि मजबूत तटबंदी या दुर्गाचं संरक्षण करते. किल्ल्याचं क्षेत्रफळ सुमारे 4 हेक्टर इतकं आहे. 9 बुरुज आहेत दुर्गाला. किल्ल्याला 3 दरवाजे आहेत आणि मुख्य दरवाजा उत्तरेकडे आहे. या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना 2 बुलंद बुरुज उभे आहेत. या दरवाजाच्या कमानीवर अत्यंत सुंदर नक्षीकाम आहे आणि दोन्ही बाजूंना सिंह आणि सोंडेत फुलांच्या माळा घेतलेले हत्ती यांच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. सागरी दरवाजाजवळ एक शिलालेख कोरलेला आहे. बाजीराव अमात्य सुमती आज्ञापिले शंकर, पाश्चात्यासी वधुनी सिंधू उदरी बांधारे त्वरा जंजिरा, असं त्यात लिहिलंय. म्हणजे हा किल्ला पाश्चात्य लोकांच्या ताब्यात असल्याने त्यांचा वध करून जिंकून घ्यावा आणि त्याच जागी सिंधूच्या आत म्हणजे समुद्राच्या आत जंजिरा बांधावा. या शिलालेखावरून हा किल्ला पूर्णपणे बाजीराव पेशव्यांनीच बांधून घेतला असा तर्क करता येतो. मात्र यापूर्वीही किल्ल्याच्या ठिकाणी बेटावर काही फोर्टिफिकेशन्स होते. महमूद बेगडा किंवा मलिक तुघान आणि पोर्तुगीज या बेटाचा वापर केवळ चौकी म्हणून करत होते. मात्र किल्ल्याकडे तोंड केल्यावरून उभे राहिल्यावर डाव्या हाताला थोड्या अंतरावर किल्ल्यापासून स्वतंत्र असा एक बुरुज आहे, हनुमंत बुरुज.
हनुमंत बुरुज म्हणून त्याला ओळखतात किंवा सुटा बुरुज म्हणूनही म्हणतात. हा भक्कम बुरुज आधीपासून होता, म्हणजे नवीन किल्ला बांधायच्याही आधीपासून होता. हा बुरुज बराच पडझड झालेल्या अवस्थेत आहे, तर इतर किल्ल्याचं बांधकाम आधुनिक आहे. या हनुमंत बुरुजावर चढण्यासाठी कोणताही मार्ग नाही, मात्र वडाच्या झाडांच्या पारंब्यांच्या आधारे या बुरुजावर चढता येतं. वर गेल्यावर चक्क 2 मजले आहेत. तसंच पुरातन लहानसं शौचालय असावं असा एक कोनाडा सुद्धा या बुरुजावर आहे. या बुरुजाच्या 3 बाजूंनी समुद्र आहे. भरतीच्या वेळी लाटा इतका गोंधळ घालतात की बुरुजावर झोपणं अशक्य. पूर्णचंद्राच्या प्रकाशात या बुरुजाला थडकणाऱ्या लाटा चांदी घेऊन याव्यात तशा वरून भासतात. किल्ल्याच्या आत त्र्यंबकेश्वराचे आणि भवानी मातेची मंदिरं आहेत. त्र्यंबकेश्वराच्या मंदिरासमोर एक अष्टकोनी तळं आहे. तळ्यात उतरायला दगडी पायऱ्या आहेत. तळ्यातलं पाणी आटलं, पाणी हिरवं आणि स्वच्छ असलं तरीही तळ्याची बांधणी अत्यंत सुबक आहे. याशिवाय किल्ल्यात गोड पाण्याच्या 5-6 विहिरी सुद्धा आहेत. समुद्राच्या आतलं बेट आणि त्या बेटावर 5-6 गोड पाण्याच्या विहिरी. किल्ल्याच्या सभोवती 3-4 हजार मुख्यतः कोळी लोकांची वस्ती असून काहींची शेती सुद्धा आहे. किल्ल्याच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर कालिका मातेचं मंदिर आहे. इतरही दुर्गातील बुरुज, यशवंत बुरुज, भवानी बुरुज, गणेश बुरुज इथे आहेत. वेताळदेव मंदिर शेजारी आहे. गणेश बुरुज या किल्ल्यातला महत्वाचा बुरुज आहे. या बुरुजाच्या खाली सैनिकांना राहायची सोय केली आहे. या गणेश बुरुजामध्येच एकापुढे एक असे 3 दरवाजे आहेत. किल्ल्याच्या बांधकामासाठी आलेल्या खर्चाच्या नोंदी पेशवे दप्तरात आहेत, पण टेहळणीशिवाय इतर कशासाठी या दुर्गाचा उपयोग करण्यात आलेला इतिहासाला ज्ञात नाही. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अजून कशाबद्दल तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल त्याबद्दलही कळवा. MahaMTBचे व्हिडिओ पाहत राहा. MahaMTBचं Facebook चॅनल लाईक करा आणि YouTube channel subscribe करा. धन्यवाद.